बांधकाम व्यवस्थापन, Construction Management. बांधकामाच्या ठिकाणी म्हणजेच कन्स्ट्रक्शन साईटवर व्यवस्थापन कसं केलं जातं हे समजून घ्यायला तुम्हाला आवडेल का? बांधकामाशी संबंधित प्रकल्प व्यवस्थापनामध्ये अनेक कौशल्य आणि जबाबदाऱ्या असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम व्यवस्थापनाच्या काही मूलभूत गोष्टी आपण समजून घेऊ. बांधकाम व्यवस्थापनासंबंधित महत्त्वाचे मुद्दे. कामाचे नियोजन करणे. तुमचं काम, काम पूर्ण करण्याचा नियोजित कालावधी आणि आवश्यक साधनसामग्री या तपशिलांचा विचार करून योजना आखावी. बजेट आणि खर्च यांचा ताळमेळ साधणे. कामाचं सविस्तर बजेट बनवून त्यामध्ये साधनसामग्री, कामगारांचं वेतन, उपकरणं आणि इतर खर्च समाविष्ट करावेत. सर्व काम ठरलेल्या बजेटमध्ये पूर्ण करण्यासाठी खर्चावर व्यवस्थित लक्ष ठेवावे. साधन सामग्रीचे व्यवस्थापन करणे. बांधकाम साहित्याचा वापर आणि साठा याकडे विशेष लक्ष द्यावे. कामगारांना विचारपूर्वक कामाचे वाटप करावे आणि त्यांचे व्यवस्थापन करावे. गुणवत्तेचे नियंत्रण म्हणजेच क्वालिटी कंट्रोल करणे. साईटवर होणाऱ्या कामाची गुणवत्ता तपासावी. समस्या नीट समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि ती सोडवण्यासाठी नियमितपणे कामाची तपासणी करावी. योग्य प्रकारे संवाद साधणे. टीमबरोबर आणि ग्राहकांशी मोकळेपणाने व योग्य प्रकारे संवाद साधावा. वेळेचे व्यवस्थापन करणे. कामाचे वेळापत्रक बनवावे आणि सगळी कामं नियोजित वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. सुरक्षा व्यवस्थापन करणे. कामगारांसाठी नियमितपणे सुरक्षा प्रशिक्षणाचे आयोजन करावे. ग्राहकांशी चांगले संबंध प्रस्थापित करणे. प्रभावी संवाद आणि अपेक्षा पूर्ण करून ग्राहकांशी सकारात्मक संबंध प्रस्थापित करावा. या सर्व मुद्द्यांचे पालन केले तर तुम्ही तुमच्या टीमकडून अतिशय परिणामकारक काम करून घेऊ शकता. बांधकाम क्षेत्रातील बारकावे आणि आव्हानं लक्षात घेऊन कन्स्ट्रक्शन साईटवर प्रत्यक्ष अनुभव घेणं आवश्यक आहे. बिल्डर, मोठे कंत्राटदार, इतर उद्योजक तसेच बांधकाम व्यावसायिकांचं नेटवर्क तयार केलं पाहिजे.
लक्षात ठेवा, बांधकाम क्षेत्र हे एक गतिमान क्षेत्र आहे. यात यशस्वी होण्यासाठी सतत शिकण्याची तयारी ठेवली पाहिजे. कंत्राटदार म्हणून काम करण्याची इच्छा असेल तर व्यावहारिक अनुभव आणि व्यावसायिक कौशल्य आवश्यक आहेत. त्याद्वारे बांधकाम उद्योगामध्ये तुम्ही यश मिळवू शकता आणि उत्तम कंत्राटदार बनू शकता.